या विद्यार्थ्यांना मंचावरती निमंत्रित करतोय. अंध विद्यार्थी आहे, परंतु सावित्रीबाईंच्या विषयी ती आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करते. वेदिका खळदकर.
महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीचं, आज आहे त्यांची जयंती. नमस्कार, माझे नाव वेदिका निलेश खळदकर आहे. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारवळण आहे. आज मी भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. आयुष्यात लक्षात ठेवा, स्त्री कधी हरत नाही, तिला हरवलं जातं. लोक काय म्हणतील असं म्हणून घाबरवलं जातं. आज आपण जेव्हा शाळेत जातो तेव्हा good morning sir, good morning madam म्हणतो. पण आज मी ज्यांच्याविषयी बोलणार आहे त्या जर नसत्या तर आपण गुड मॉर्निंग सर एवढंच म्हणू शकलो असतो, कारण गुड मॉर्निंग मॅडम म्हणायला मॅडमच नसत्या. सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, तुमच्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. काळ होता 1831चा, महिना होता जानेवारी, तारीख होती 3, ज्या दिवशी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई होते. लहानपणापासूनच त्यांच्या अंगी धैर्य व निर्भयपणा होता आणि बुद्धीने त्या दिमागदार होत्या. 1840 मध्ये वयाच्या 9व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह झाला. त्यांचा विवाह थोर समाजसेवक महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, आज जगाची शिलेदार. हे खरंच आहे, कारण वयाच्या 17व्या वर्षी त्यांची इच्छा होती की मुलींसाठी शाळा सुरू केली जावी आणि 1848 मध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू करण्यात आली.
सांगताना खूप दुःख होते की सावित्रीबाईंना लोकांनी चिखल, दगड, शेण फेकून मारले, पण चिखल माती शेण गोळे, आहो चिखल माती शेण गोळे फेकले जरी अंगावरी समाजाने, स्त्री शिक्षणाच्या ध्येयाने सहन केले त्या माऊलीने, सहन केले त्या सावित्रीने. स्त्री शिक्षणासोबतच सावित्रीबाईंनी सती प्रथा, केशवपन व बालविवाह यासारख्या क्रूर प्रथांना विरोध केला. 1897 मध्ये प्लेग नावाची महामारी पसरली होती. प्लेग रुग्णांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेगची लागण झाली. 10 मार्च 1897 मध्ये सावित्रीबाईंचा मृत्यू झाला. त्यांची जीवनयात्रा एक अद्भुत यात्रा होती. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना मोलाची साथ दिली. जाता जाता एवढेच म्हणेल, सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कोणाला वाकत नाही. सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कोणाला वाकत नाही. सावित्रीच्या लेखी आम्ही आहो, सावित्रीच्या लेखी आम्ही, आम्हाला रोखायची कोणाची ताकद नाही, आम्हाला रोखायची कोणाची ताकद नाही. धन्यवाद.